अल्पवयीन शाळेच्या मुलीसोबत अश्लील चाळे करणारा स्कूल बस चालक पोलिसांच्या जाळ्यात. नांदेड येथील भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत निळा रोड परिसरामध्ये एका स्कूल व्हॅनमध्ये एका अल्पवयीन मुलीसोबत चालक अश्लील चाळे छेडछाड करण्याबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमांवर दुपारी व्हायरल झाला. या घटनेची दखल उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक, पोलीस निरीक्षक रमेश वाघ यांनी तात्काळ दखल घेत काही तासातच आरोपी आणि स्कूल व्हॅन पोलिसांनी ताब्यात घेतली. आरोपीला काही तासातच तरोडा नाका परिसरातून स्कूल व्हॅनसोबत अटक केली आहे. आरोपी अयाज मोहम्मद फयाज, वय वर्ष तेवीस, राहणार राजेश नगर, नांदेड यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर घटनेतील मुलगी अल्पवयीन होती. तिला शाळेच्या व्हॅनमधून डी मार्ट परिसरातील निर्जन स्थळी घेऊन गेला होता. हा प्रकार सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी उघडकीस आणला. पालकांनो, आपले पाल्य शाळेत सुरक्षित जातात किंवा नाही याकडे लक्ष द्या.